नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बत्तीस साईजचं बोट नेक ब्लाऊज कट करणार आहोत. तर मी डायरेक्ट ब्लाऊज पिसावर म्हणजे ब्लाऊज अस्तरवर कट करणार आहे. मग हे मेन फा मेन कापड आहे ब्लाऊज पिसाचं, त्याच्यावर कट करून घेणार आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे. तर आज मी कटिंग दाखवणार आहे, उद्याच्या भागामध्ये तुम्हाला याचीवाली शिलाई करून दाखवणार आहे. तर बघा, इथं घेतलेलं आहे मी अस्तर. तर मी हे फोर टक्समध्ये कट करणार आहे. तर बघा, याची उंची आहे चौदा म्हणजे तेरा, तेरामध्ये एक इंच मिळून घ्यायचं आहे चौदा. याची घडी घ्यायची आहे आपल्याला बत्तीस साईजचं आहे, ती ही आठवर फिटिंग येते आणि त्याच्यामध्ये दीड इंच प्लस मिळून घ्यायचं आहे आपल्याला. तर साडेनऊची आपल्याला घडी घ्यायची आहे. इथं शोल्डर टाकायचं आहे आपल्याला साडेसहा. तर बघा, साडेसहा शोल्डर आणि साडेतीनचा गळा. शोल्डर साडेसहाचं घेतल्यावर आपल्याला मोंढा टाकायचा आहे साडेसहाचाच. तर बघा, इथं मोंढा टाकलेला आहे साडेसहाचा. इथं थोडं आतमध्ये आपल्याला किंचित अर्धा इंचाला थोडंसं कमी, थोडंसं आतमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे जे झोळ पडतो घोळ वगैरे बगलामध्ये तो पडणार नाही. तर बघा, ते घेतल्याच्या नंतर आता आपण घडी घेतलेली आहे साडेनऊची. तर आता आपल्याला याचा बॉक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर हा पाठीमागचा भाग काढून घेणार आहे आपण पहिले. इथं घ्यायचं घ्यायचं आहे आपल्याला गळा तीनचा, तुम्ही अडीच पण घेऊ शकता. तर मी इथं तीन घेतलेला आहे. याचा बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला असा साडेतीन ते तीनचा असा बॉक्स याला घ्यायचा, असे गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. इथं घ्यायचा आहे एक इंच खाली आपल्याला या पद्धतीने. इथं परत आपल्याला साडेतीन टाकून घ्यायचं आहे. आणि गळ्यासाठी आपल्याला इथं चार किंवा पाच घ्यायचं आहे. इथं मी घेतलेला आहे पाच. इथं पण आपल्याला साडेतीन घ्यायचा आहे आणि याचा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता याचा मध्य घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण पाच घेतलेला आहे, तर याचा आपल्याला अडीच इंच मध्य येईल या पद्धतीने. इथं आपण घेऊया अडीच इंचच. अडीच इंचातून आपल्याला असा याचावाला तिरकोन असा असा करून घ्यायचा आहे. हे पाठीमागचा गळा तुम्हाला मोठा लागत असेल तर तुम्ही याच्यापेक्षा मोठा घेऊ पण शकता असं या पद्धतीने, आणि खाली पण जास्त घेऊ शकता. तर बघा, हे झालं पाठीमागचा भाग आपलावाला. आणि इथं दीड इंचाचे आपल्याला राऊंड करून घ्यायचा आहे. हा पाठीमागचा भाग आहे या पद्धतीने. तर आता आपण हे कट करून घेऊया असं.
बघा कट करून घेतलेला आहे. कट करून घेतल्याच्या नंतर पाठीमागचा जो टक्स घेतो आपण तो टक्स घ्यायचा आहे आपल्याला टाकून. तर बघा इथून मी साडेचार घेतलेला आहे, उभा घेतलेला आहे साडेतीन आणि आपल्याला इकडून इकडून घ्यायचा आहे अर्धा इंच, या साईडने अर्धा आणि या साईडने अर्धा. तर हा झाला आपला पाठीमागचा टक्स जो आपण पाठीमागून घेतो तो. तर बघा हा टक्स आणि इथून आपल्याला अर्धा इंच खाली थोडंसं खाली घ्यायचं आहे तिरकं इथून या पद्धतीने असं. तर बघा हे असं, तर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा हा पण गळा कट करून घेतला, इथं पण अर्धा इंचाने डाऊन करून घेतलेला आहे. तर पाठीमाग आपल्याला या गळ्याला कॅनव्हास पाहिजे, तर मग मी इथं कॅनव्हास कापून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला याचं इथं असं मार्किंग करून घ्यायचं या पद्धतीने. तर बघा असं दोन्हीच्या मध्ये अस्तर घालून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि पेनाने किंवा कशाने आपल्याला असं याची मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. आणि इकडून इकडून आपल्याला अर्धा किंवा एक इंच मार्जिनसाठी सोडायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण मधून घालतो त्यावेळेस आपल्याला हे लागतं, तर एक इंच असं सोडायचं आहे या पद्धतीने. तर आता आपण हे याला पण अस्तरला पाहिजे, तर आपण असं हे कट करून घेऊया. हा झाला पाठीमागचा गळ्यासाठी कॅनव्हास. तर बघा मी कॅनव्हास कॅनव्हासवरती दोन्ही कोण पण गळा पेनाने मार्किंग करून घेतलेला या पद्धतीने आणि त्याच्यासाठी अस्तर पण काढून घेतलेला आहे या पद्धतीचं. तर आता आपला पाठीमागचा भाग झालेला आहे. तर आता आपण समोरचा भाग कट करूया. तर बघा समोरचा भाग काढण्यासाठी आपल्याला पाठीमागचा भाग याच्यावरती असा ठेवून घ्यायचा आहे लेवलनी या पद्धतीने. आणि आपल्याला इकडून एक इंच खालून सोडले गेलं पाहिजे, म्हणजे या अंदाजाने सोडायचं आपल्याला, कारण आपल्याला इकडून एक इंच वाढवायचं आहे खालच्या साईडनी आणि इकडून पण, त्याच्यामुळे आपल्याला कापड असं उरण असं ठेवायचं आहे या पद्धतीने. तर बघा आता असं ठेवल्याच्या नंतर आता आपण खडून अशी मार्किंग करून घेऊया पूर्ण याला. तर बघा मी आहे तशी मार्किंग करून घेतलेली आहे. समोरचा गळा पण तीनचाच पाहिजे होता, त्याच्यामुळे मी आहे तशीच मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा ही मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं एक किंवा पाऊण इंच अशी खालून वाढून घ्यायचं आहे या पद्धतीने. इकडच्या साईडने पण आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे इकडून मोंड्याच्या ठिकाणी. तर इथं एक इंच आणि इथं घ्यायचं आहे आपल्याला दीड किंवा दोन इंच वाढून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही ही पेपर कटिंगवर पण सेम असंच कट करू शकता. तर आता आपला हाय जो मोंढा आपण असा मार्किंग करून घेऊया. समोरच्याला आपल्याला कमी पाहिजे त्यासाठी आपण इथं अर्धा इंचाची मार्किंग करून घेऊया पद्धतीने अशी ठेवून, आणि इथं अर्धा इंचाचा गॅप देऊन घ्यायचा या पद्धतीने असा. हे झाला समोरचा. तर तर बघा इथं घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं घ्यायचं आहे साडेतीन टाकून क्रॉसपट्टीसाठी, इथं घ्यायचं आहे अडीच टाकून या पद्धतीने असं. आता आपण अशी सरळ लाईन मारून घेऊया.
आणि इथून आपल्याला असं साडेतीनचं मार्किंग करून इथून अशी साडेतीन किंवा चार इंचाची मार्किंग करून आपल्याला याला अशी क्रॉसपट्टीचा असा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. हे बघा असा. तर ह्यो घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथून साडेचार जवळ किंवा साडेतीनवर अशी मार्किंग करून घ्यायची आहे. इथं उभा टक्स घ्यायचा आहे दोन इंच समोरच्या भागाला, हा झाला दोन दोन इंच टक्सचा आणि इकडून इकडून घ्यायचा आहे आपल्याला अर्धा अर्धा इंच या पद्धतीने. हा झाला टक्स आपला या पद्धतीचा. आता या टक्समधून आपल्याला इकडून दीड इंच टाकून घ्यायचा आहे, इकडून दीड इंच टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि इकडून पण असा दीड इंच टाकून घ्यायचा आहे. तर हा असा इकडं आपल्याला इकडं मिळवायचा आहे या पद्धतीने, हा इकडं आणि हा इथून वरती आपण दीड किंवा एक इंच ठेवून आपल्याला हा इकडं तिरका घ्यायचा आहे किंवा सरळ पण घेऊ शकता या पद्धतीने. आणि याच्यामध्ये पण अर्धा इंच असा गॅप गॅप ठेवायचा इकडच्या साईडने अर्धा अर्धा इंचाचा आणि याला पण असे टक्स पॉईंट देऊन घ्यायचे आहे या पद्धतीने सगळ्या याला या पद्धतीने. हे झाला आपला समोरचा, म्हणजे याचा असा आपला तयार होतो षटकोन टाईप. हे बघा अशा पद्धतीने. तर हा झाला समोरचा भाग. आता आपण हा असा इथून कट करून घेऊया या पद्धतीने असा. तर बघा मी कट करून घेतलेला या पद्धतीने, गळा पण आणि इकडच्या साईडने पण असं कट करून घेतलेला आहे. तर बघा इथं आपण हा टक्स घेऊ त्या टायमाला आपल्याला क्रॉस पट्टी इथून मग मी थोडीशी कट करून घेतलेली आहे आणि थोडी जास्तच ठेवलेली आहे. जेव्हा जोडू आपण तेव्हा कट करता येईल, कारण मग हे टक्स घेतल्याच्या नंतर आपली बरोबर लेवल अशी क्रॉस पट्टी येते. तर बघा या पद्धतीने. तर आता आपण बाही काढून घेऊया. बाही काढण्यासाठी आपल्याला पाठीमागचा भाग घ्यायचा आहे या पद्धतीने. इथून आपल्याला अर्धा इंच सोडून घ्यायचा आहे या पद्धतीने असं. इथून आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे याने मोजून घ्यायचं आहे. तर बघा आठ येत आहे. तर आपल्याला बाही काढण्यासाठी इथं मी डबलचं अस्तर घेतलेलं आहे या पद्धतीने. तर बघा याची आपल्याला आता अशी घडी टाकून घ्यायची आहे या पद्धतीने बराबर करून. तर आपल्याला आता साडेनऊची बाही घ्यायची आहे. तर बघा इथं साडेनऊ कंप्लीट साडेनऊ भरत आहे. तर मार्किंग करून घ्यायची आहे साडेनऊच्या ठिकाणी आणि आपल्याला घडी टाकून घ्यायची अशी तिरकी आपली आठची आहे, तर या पद्धतीने आठची घडी टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि इथून टाकून घ्यायचं आहे आपल्याला तीनचं या पद्धतीने. आता इथं नाही म्हणून मी इथून दाखवत आहे. तर बघा इथं तीननी मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. दंड टाकून घ्यायचा आहे आपल्याला इथं. तर दंड आहे साडेचार, त्याच्यात दीड इंच प्लस मिळवून घ्यायचे आहे मार्जिनसाठी, किंवा दोन पण घेऊ शकता या पद्धतीने. तर बघा आता इथं आपल्याला एक इंच असं टाकून घ्यायचं आहे इथं. इथून आता आपल्याला असा लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने आणि याचा मध्ये घ्यायचा आहे. तर आठमध्ये आपला चार चारचा इथं मध्ये येत आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण इथून बाहीला आकार देऊन घेऊया.
या पद्धतीने. आणि याच्यात ह्यो इथूनच आपल्याला असा मध्ये आकार टाकून घ्यायचा आहे, म्हणजे हा समोरचा भाग होईल. आणि इथून आपला हा तिरकं मारून घेऊया असं या पद्धतीने. तर बघा आपली बाही तयार झालेली आहे. तर बघा आपली बाही झालेली आहे. तर आता आपण ही कट करून घेऊया. तर बघा ओपन करून आता आपण समोरचा भाग कट करून घेऊया या पद्धतीने. तर बघा इथं थोडंसं हे झालेले काय, तर आपण थोडंसं इथं कापड जोडून घेऊया. तर बघा आता आपलं हे ब्लाऊज कट करून झालेलं आहे पूर्ण. तर आता आपण हे ब्लाऊज पीसावर कट करून घेऊया बाकीचे सगळे, पाठीमागचा समोरचा भाग, क्रॉसपट्टी आणि बाही. तर बघा मी ब्लाऊज पीसवर कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघा हे मागचा भाग, हा समोरचा भाग आणि ही बाही आणि ही क्रॉसपट्टी. तर बघा मी बत्तीस साईज एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला बोट नेक ब्लाऊज कट करून दाखवलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. एक लाईक तुमचं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, तर तुम्ही लाईक करा आवडला असेल तर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.